लोकसभेमध्ये शिवसैनिकांनी कोणताही भेदभाव न करता तुम्हाला खासदार केलं आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्या ताईसाठी प्रचार केलाच पाहिजे अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी जाहीर भाषणामधून बोलून दाखवली. त्यामुळे महाविकास आघाडीमधील धुसफूस या निमित्तानं चव्हाट्यावरती आली. अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा मतदारसंघामध्ये ठाकरेंकडनं महिला उमेदवाराला संधी दिली गेली आहे. मात्र श्रीगोंद्याची जागा ही शिवसेनेला गेल्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं इच्छुक असलेले राहुल जगताप यांनी बंडखोरी केली. अप अपशकुनी म्हणत बंडखोर राहुल जगतापांवरती सुद्धा ठाकरे यांनी टीका केलेली आहे.
आता तुम्हाला कळेल आपलं कोण आणि आपल्यात घुसलेले शकुनी मामा कोण. ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे, त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण? लंके. लंके नसताना निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे शिवसेनेचा. निलेशना पण सांगतोय की निलेश, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे. उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे, कारण यांच्याकडे खोक्यानी राशी लागलेत. कोण? जे गद्दार झालेत ते त्यांच्या.